रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातलं मालिकेतला 39वा अभंगात आपण अभ्यासणार आहोत. हित व्हावे तरी दंभ दूर ठेवा, हित व्हावे तरी दंभ दुरी ठेवा, चित्तशुद्धी सेवा देवाची हे. आवडी विठ्ठल गाईजे एकांते, अलभ्य ते ये लाभ धरा. आनिका अंतरी द्यावी वसती, करावी ये शांती वासनेची. तुका म्हणे बाण हाची निर्वाणीचा, वाऊगा हे वाचा ठेवेचू नये. याचा सरळ अर्थ एकदा तुम्हाला समजून सांगतो. जर आपले हित व्हावे असं वाटत असेल तर दंभ नाहीसा करून शुद्ध चित्ताने देवाची सेवा करा. विठ्ठलाचे नाव मोठ्या प्रीतीने एका भावाने अंतकरणामध्ये, विठ्ठलाचे नाव मोठ्या प्रीतीने आणि भावाने एकांतामध्ये गा. त्या योगाने अत्यंत कठीण असे लाभही घरी बसून मिळतात. अंतकरणात देवा वाचून इतर गोष्टींना थारा देऊ नये. समूळ वासना नाहीशी करावी. तुकाराम महाराज शेवटी सांगतात की विठ्ठलाचे चिंतन हाच अखेरचा बाण आहे, म्हणून त्याला विसरून वाणीचा व्यर्थ व्यय करू नये. संत तुकाराम महाराज सामान्य माणसांना उपदेश करताना त्यांनी अनेक वेळा अनेक गोष्टी आपल्याला समजून सांगितलेल्या आहेत. मागे एका अभंगात आपण पाहिलं की अभिमान दूर ठेवा, एका अभंगात पाहिलं की क्षमा तुमच्याजवळ असू द्या, कारण हेच सद्गुण आपल्याला परमेश्वराच्या जवळ घेऊन जात असतात. तर तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणजे आपल्याला सामान्य माणसाला का दंभ म्हणजे काय? अहंकार. दंभ दूर ठेवा म्हणजे काय? अहंकार दूर ठेवा. तर माणसाला अहंकार हा प्रत्येक माणसाला असतो, लहान मुलांना सुद्धा असतो, मोठ्यांना असतो, म्हाताऱ्या माणसांना सुद्धा असतो. मरताना सुद्धा लोक अहंकार विसरत नाहीत. तर अहंकार हा रूपाचा असतो, पैशाचा असतो, गर्वाचा असतो, सत्तेचा असतो. कसला अहंकार माणसाला म्हणजे त्याला दोष निर्माण करेल हे काही सांगता येत नाही. काही नाही उगाचच असं मग मी माझ्या घरामध्ये सगळ्यात मोठे शिक्षण माझंच झालं. अरे बाबा, तुझ्या घरात तू मोठा झाला शिक्षण, बाकी तुझ्यापेक्षा हजारो नाही करोडो लोक जास्त शिकलेले आहेत ना, तू त्यांच्याकडे बघ, नाही का? म्हणून आपण नेहमी पाठीमागं पाहावं. आपले जेव्हा प्रगती करायची तेव्हा आपण पाहिजे पाठीमागच्यापेक्षा आपली प्रगती आहे. आणि जेव्हा आपल्याला स्वतःची प्रगती करायची तेव्हा पुढच्यांकडं पाहायचं. लोकांची प्रगती आपल्याला करायची तर आपण पाठीमागं पाहायचं की हे लोक आपल्यापेक्षा मागं आहेत, त्यांना आपल्याबरोबर आणलं पाहिजे. आपली स्वतःची प्रगती करताना पुढं पाहायचं की त्या आपल्यापेक्षा बरेच लोक पुढं आहेत, त्यांच्याबरोबरीने आपल्याला जायचं. मग पुढच्या लोकांकडे पाहिले की अहंकार येत नाही. मी सिर्फ श्रीमंत, माझ्याकडे 100 कोटी आहेत. अरे पण 100 कोटी असणारे भारतामध्ये हजारो लोक आहेत, नाही का? मग तुझे मान, तुझं पैशाचा काय तुला अभिमान आहे? सत्ता ही काय टिकतेच असं नाही. सौंदर्य कायमस्वरूपी राहत नाही. जसं वय वाढतं तसं सौंदर्य कमी होतं. लहानपणी गाढवाचं पिल्लूसुद्धा सुंदर दिसतं, नाही का? त्याच्यामुळे सुंदरता ही काय तुम्हाला अभिमान अहंकार धरण्यासारखी गोष्ट नाही. तुकाराम महाराज आपल्याला हेच समजून सांगतात की दांभिक माणूस काय होतं की आत्मकेंद्रित होतो, त्याच्या स्वतःच्या स्वतःला मोठा समजायला लागतो आणि तो इतरांपासून फटकून वागायला लागतो. की त्याला जाणीव करून देत असतो प्रत्येक, मी सत्ताधीश आहे, मी सुंदर आहे, मी पैसेवाला आहे, मी ज्ञानी आहे, माझं शिक्षण जास्त झालं. जे जे त्याला त्याचा अहंकार असतो तो अहंकार तो वारंवार इतरांना बोलून दाखवत असतो. आता अहंकार म्हटलं म्हणजे काय की 16व्या अध्यायामध्ये भगवद्गीतेमध्ये जी आसुरी प्रवृत्तीची लक्षणं सांगितलेली आहेत, आसुरी म्हणजे काय, दुष्ट लोकांची, तर त्या लोकांमध्ये हे तिसरं लक्षण सांगितलेलं आहे. अहंकार आला की दर्प, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे आपोआप सगळे यायला लागतात. आणि अहंकारी माणूस ज्ञानी असेल तर तो सगळ्यात जास्त त्रासदायक असतो. म्हणजे अज्ञानी अहंकारी असेल, पैसेवाला आहे, सत्तेवाला आहे, चालतं, पण जेव्हा तो ज्ञानी असतो आणि त्याला अहंकार निर्माण होतो तो सगळ्यात वाईट, कारण तो आपल्या ज्ञानाने इतरांना कमी लेखण्याचा जास्त प्रयत्न करत असतो. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला एकनाथी भागवतात सांगतात, आम्ही ज्ञाते हे मानुनी दृढ, ज्ञानाभिमानाने केले मूढ, पांडित्य होऊन गर्वारूढ, दुःख दुर्वाऊ भोगती. अभिमाना ऐसे वैरी, आन नाही संसारी, तो हा ज्ञानाभिमाने करी, घाली दुस्तरी सज्ञान.
ज्ञानी माणूस जेव्हा अहंकार त्याला होतो तेव्हा जगामध्ये त्याच्या इतका वैरी स्वतःचा जगात दुसरा कोणीही नसतो. तो स्वतःचा स्वतः मोठा वैरी होऊन बसतो. आणि ज्याच्या जो अभिमान आहे, अहंकार आहे, त्याला परमेश्वराच्या जवळ जाता येत नाही. तुम्ही जर पाहिलं असेल की बघ अर्जुन, भीष्म, भीम यांना खूप अभिमान होता. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या जवळ होते तर त्यांनी त्यांचा अभिमान नाहीसा केला आणि मगच त्यांना भगवंताचं प्रेम लाभलेलं आहे. त्याच्यामुळे परमेश्वराची आपल्याला प्राप्ती करून घ्यायची. आपला विषय काय आहे? परमेश्वराची प्राप्ती करून घेणं. तर त्यांच्यासाठी जर परमेश्वराकडे जायचं असेल तर आपल्याला अहंकार अजिबात असता कामा नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात याबद्दल. मग सर्वस्व भरून सेवा अभिमान सांडुनी पांडवा, ते पाय धुवाच्या दैवा पात्र झाली. भगवान श्रीकृष्ण सांगतात आहे की लक्ष्मी माता तर सगळ्या जगाची स्वामिनी आहे. ऐश्वर संपत्ती जे आहे तर ते तिच्यामुळे लाभतं, पण तिला सुद्धा अभिमान सांडूनी पांडवा, पांडवा म्हणजे अर्जुनाला अर्जुन म्हणतात की अर्जुना की तिने जेव्हा स्वतःचा अभिमान सोडला ते पाय धुवायची दैवा पात्र, तेव्हा ते परमेश्वराचे पाय दाबण्याची पात्रता तिला लाभलेली आहे. म्हणून थोरपण पराची सांडीजे, व्युत्पत्ती अवघी विसरीजे, ते जगा धाकुटे होये हे जवळीक माझे. धाकटे होय म्हणजे काय? गरीब, आपण इतरांपेक्षा कमी ज्ञानी आहोत. तुम्ही पैसेवाले हो, तुम्ही, मी कमी पैसेवाला आहे. तुम्ही जास्त सुंदर हो, तुम्ही जास्त सुंदर, मी कमी सुंदर आहे. असं जेव्हा आपण मनामध्ये विचार करू, कोणाशी अभिमान म्हणजे काय? मित्रांपेक्षा श्रीमंत, मित्रांपेक्षा श्रीमंत, मित्रांपेक्षा सुंदर, हा जो अभिमान माणसाला येतो त्यालाच अहंकार म्हणतात. तो अहंकार निर्माण झाला की माणूस सगळ्यांपासून दूर जातो आणि मग आपोआप परमेश्वरापासून दूर जातो. म्हणून भगवान सांगतात ते की अभिमान सोडायचं आणि जगा धाकुटे होईजे. धाकुटे होय म्हणजे सगळं आपण इतरांपेक्षा कमी आहोत, ही भावना मनामध्ये कायम ठेवायची. चित्त शुद्ध होण्यासाठी आणि अभिमान जाण्यासाठी मग काय करावं? नाही का, अभिमान अहंकार तर गेला पाहिजे ना, अहंकार तर आहे, तर सदैव देवाचे नामस्मरण केलं पाहिजे, म्हणजे हा दोष आपोआप दूर होतो, नाही का. आपण जसं नेहमी व्यायाम केले की शरीर सुदृढ होतं, तसं नेहमी भगवंताचं नामस्मरण केलं की आपल्यातलं काम, क्रोध, मोह, लोभ, मोह, मत्सर जे आहे षडगुण, षड अवगुण, ते सगळे दोष आपले आपाप नाहीसे होतात. भगवानच श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तात्काळ जावाया देहाभिमान.
ताबडतोब अहंकार नाहीसा करायचा असेल तर काय, अखंड माझे नामस्मरण, माझं नामस्मरण सतत करायचं. गीत नृत्य हरिकीर्तन सर्वभूती समान मद्भावे. मग ती सेवा नामस्मरण कोणत्या रूपाने करा, तुम्ही गाणं गा, नृत्य करून भगवंताला नामस्मरण करा, हरिकीर्तन करा, जपमाळ करा, TV serial पहा भगवंताच्या, ती सुद्धा सेवाच आहे. मी सांगितलं नवविध भक्ती आहे. एकच भक्तीने माणूस कंटाळतो, सारखा 24 तास जप नाही करू शकत. एक तासभर जप केला मग कंटाळा आला, एक तासभर मग श्रीकृष्ण सिरियल पाहिली नाही का, मग TV पाहून डोळे जरा चुरचुरायला लागले, बस शांत बसले, चला मंदिरात जाऊ, पायी पायी गेले, कीर्तन ऐकलं, प्रवचन ऐकलं नाही का. तर या सुद्धा तुम्हाला भक्तीच्याच सगळ्या स्टेप्स आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कोणत्याही पद्धतीने तुम्ही भक्ती करू शकता. तुकाराम महाराज पुढं सांगतात की मग आता ही भक्ती करायची तर कसं, एकांतात आवडीने विठ्ठलाचे भजन करा. आता भजन करावं असं प्रत्येकाला वाटत असतं बरं का, पण काहींना लाज वाटते की माझा आवाज चांगला नाही, मला भजन येत नाही, मला ते शास्त्रशुद्ध टाळ वाजवता येत नाही. काहीही गरज नाही आहे. भगवंताला ते सांगितलं, एकांतामध्ये गेलं, आपण बाथरूममध्ये गाणं म्हणतो, आपल्याला वाटतं की नाही मी खूप छान आवाजात गातो. प्रत्येकाला असं वाटतं की माझा आवाज छान आहे, फक्त तो सगळ्यांमध्ये गायला गेला की बेसूर येतो. पण भगवंताला तुमचा बेसूर आवाजसुद्धा चालतो, आवडतो. फक्त तुम्ही भक्तिभावाने त्याचं गायचं. मग आपल्याला लाज वाटते, एकांतामध्ये जाऊन गायचं नाही का. आपल्याला आता हा अभंग तर म्हणायचा, देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचा. आता मोठ्याने म्हणला तर बायको असती, पोरं असतात, जेव्हा एकांत मिळतो तेव्हा म्हणा देवाचे द्वारी उभा क्षणभरी, काय तुमचा आवाज भासाडा येऊ दे, ताल सुद्धा येऊ नको, येऊ दे, पण तुम्ही ते म्हटल्याने तुम्हाला जो आनंद मिळणार आहे तो खूप लाख मोलाचा आहे. स्वतःच्या आनंदासाठी गा, भगवंताला प्रसन्न करण्यासाठी गा. मग तो श्लोक म्हणा, भक्तिगीत म्हणा, अभंग म्हणा, भगवद्गीतेतल्या ओव्या म्हणा, ज्ञानेश्वरीतल्या ओव्या म्हणा, तुम्हाला जे जे काही करता येणं शक्य आहे ते तुम्ही करा. तुकाराम महाराज सांगतात एकांतवासाने माणसाला सत्वाची जाणीव होते. हृदयातील परमेश्वराशी आपलं अनुसंधान आपल्याला बांधता येतं आणि एक वेगळं सामर्थ्य प्राप्त होतं.
की तुम्ही एकटे अभंग गाऊन पहा, मन डोळे मिटून मनापासून गा. आवाज कसा येतो याची काळजी करू नका, काही टाळ नको, पेटी नको, काही नको. तर तुम्हाला थोड्या वेळाने हृदयामध्ये अगदी शांत वाटायला लागतं की माझा आवाज बरा यायला लागला. असं तुम्ही 10 दिवस आपोआप आवाज रियाज तयार होतो, आवाज चांगला यायला लागतो. त्याच्यामुळे खूप चांगले गाणारे काय जन्मतःच सुंदर असतात असं नाही आहे. रियाज करून आपल्या आवाजामध्ये आपोआप चांगलपणा, त्याच्यामध्ये गोडवा यायला सुरुवात होते. आणि मग इतरांच्या संसर्गाने मन चलबिचल होतं. आता मी दोघं मित्रांना म्हटलं की आपण चल अभंग गाऊ, तर एक अभंग आला तो हसतो, तो काय भेसूर गातो रे, माझं चित्त चलबिचल होतं, जाऊ दे मी नाही म्हणत, नाही का. गायलं आपण, तर एक अभंग गायला की मग तो काहीतरी गप्पा काढतो, अरे नाही माझी बायको वाट पाहतो, मग म्हणतो हो माझी पण वाट पाहतो, चला जा. ते जर एकटं बसलं तर तुम्ही तासभर छान वेगवेगळे अभंग गाल किंवा मनाचे श्लोक म्हणा, काय म्हणाल, मनापासून मनाने आपल्याला मग परमेश्वराशी अनुसंधान मानता येतं. म्हणून तुकाराम महाराज एकांताचा जास्त प्रचार करतात. तुम्ही एकांतवासाचा अनुभव घ्या. एका अभंगामध्येच एकांतवासाविषयी तुकाराम महाराज आपल्याला सांगतात आहे, संगे वाढे शीन न घडे भजन, त्रिविध हे जन बहुदेवा, याचीमुळे आला संगाचा कंटाळा, दिसताची डोळा नाना छंद, तुका म्हणे आता एकल्याची भले, बैसोनी उगले हारावेत. पूर्वीचे ऋषी मुनी, मोठमोठे राजे सम्राट सत्ता त्याग करून वनामध्ये जाऊन परमेश्वराचे चिंतन करत, कारण एकांत मिळाला की मग दुसरं काही आठवत नाही आणि मग परमेश्वराला भजनाची प्रवृत्ती वाढते. आपण घरामध्ये बसलो की मग कोणाचा तर विषय निघतो, त्याच्यामध्ये आपलं मन गुंतून जातं. तुकाराम महाराज सांगतात ते परमेश्वराशिवाय हृदयात कोणालाही वस्ती करू देऊ नये, म्हणजे सतत परमेश्वराचं हृदयामध्ये स्मरण पाहिजे. मग आता हे घडण्यासाठी काय आहे, आपल्या मनातल्या सगळ्या वासनांचं शमन झालं पाहिजे, विचारांचं शमन झालं पाहिजे, मन शांत झालं पाहिजे. मन तर फार चंचल आहे नाही का. पण तुकाराम महाराज काय सांगतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे मन प्रसन्न केलं मग आपोआप आपल्याला भगवंताची इच्छा नाव घेण्याची होते. मग आता हे इच्छा चांगली झाली पाहिजे तर त्यासाठी सत्संगती पाहिजे. चांगल्या लोकांच्या संगतीत आपण गेलो की आपल्या मनामध्ये चांगले विचार येतात. वाईट लोकांच्या संगतीत गेलो की ते जे बोलतील, ते जे कर्म करतील, तेच वाईट विचार आपल्या मनामध्ये यायला लागतात. म्हणून चांगल्या लोकांची संगत धरणं हे अत्यंत गरजेचं आहे की जे भगवंताचा विषय काढतात, ते भगवंताविषयी बोलतात, भगवंताचं पुस्तक वाचलेलं आपल्याला समजून सांगतात, त्यांच्याशीच आपण संबंध ठेवावा, नाही का? आणि म्हणजे वाईट बोलतात ते लोक मनातून वाईटच असतात, नाही का? म्हणजे मनात चांगले विचार येण्यासाठी आपल्याला सत्संगती चांगली असणं गरजेचं आहे. म्हणून परमेश्वराचा विचार त्यांच्यामुळे लवकर मनात रुजतात, परमेश्वराची अनुभूती लवकर येते. म्हणून जाणीवपूर्वक आपण चांगली संगत धरायची आणि परमेश्वराच्या नामस्मरणाशिवाय दुसरा कोणताही विषय मनामध्ये आणू द्यायचा नाही. आज आपण इथं थांबूया. रामकृष्ण हरी.